amravati लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर विजयी उमेदवारांचा जल्लोष करत असताना चांदूर बाजार येथे दोन गटात झालेला वाद विकोपाला गेल्याने चांदूर बाजार पोलिसांनी विनयभंग व दंगलीचे गुन्हे दाखल करत चार आरोपींना ताब्यात घेतले असून अकरा आरोपी पसार झाले आहे. या प्रकरणी चांदूर बाजार शहरातील हिंदू संघटनेने आक्रमक होत पाच जून रोजी झालेल्या घटनेचा निषेध करत आज सहा जून रोजी चांदूर बाजार शहर बंद ठेवत आरोपीवर कारवाई करत चौकशीची मागणी सुद्धा केली आहे. स्थानीय गाडगेनगर चौकात लोकसभा निवडणुकीत विजयी झालेल्या उमेदवारांचा विजयी जल्लोष पाच जूनच्या रात्री केल्या जात असतानाच याच दरम्यान एक महिला पुरुष मोटरसायकलने घराकडे जात असताना विशिष्ट समाजातील दोन ते तीन मुलांनी महिलेसह पतीला मारहाण केली. या घटनेवरून महिलेचे नातेवाईकांनी सदर मुलांना जाब विचारला असता दहा ते पंधरा मुलांनी त्यांना मारहाण करत शिवीगाळ केल्याची तक्रार चांदूर बाजार पोलीस स्टेशन येथे देण्यात आली. या प्रकरणी पोलिसांनी पंधरा आरोपीवर भारतीय दंड संहितेअन्वये गुन्हे दाखल करत चौघांना ताब्यात घेतले असून या घटनेनंतर संतप्त झालेल्या हिंदुवादी संघटनेने शहर बंद ठेवण्याचे आवाहन केले असता व्यापाऱ्यांनी आपले प्रतिष्ठाने बंद ठेवले आणि शहरात सध्या शांततापूर्ण वातावरण असून कुठलेही अफवेवर विश्वास ठेवू नये असे आवाहन पोलिसांनी केले आहे. चांदूर बाजार शहरात उपविभागीय पोलीस अधिकारी अतुल कुमार नवगिरे, ठाणेदार सुरेश बोंडे, paratwada, ब्राह्मणवाडा, सिरसगाव, आसेगाव येथील पोलीस कर्मचारी, राज्य राखीव पोलीस दल व पोलिसांचे विशेष कुमक लक्ष ठेवून आहे. सध्या चांदूर बाजार शहरात शांतता असून हिंदुवादी संघटनेने या घटनेच्या निषेधार्थ शहर बंद केले असता व्यापाऱ्यांनी या बंदला प्रतिसाद सुद्धा दिला होता. ADHYAYAN SAMACHAR live, चांदूर बाजार.
गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, paratwada.